मुंबईत पहिल्याच पावसात पाणी तुंबले, बीएमसीची यंत्रणा सतर्क, समुद्रात भरतीचा इशारा. vaishnavihagwane मृत्यू प्रकरणात मोठा खुलासा, आणखी 5 आरोपींना अटक, सोशल मीडियावरती संताप. छत्रपती संभाजीनगर अमोल खोतकराचा पोलीस encounter, 6 कोटींच्या दरोड्याचा मुख्य सूत्रधार ठार. महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा, mumbai, पुणे, रत्नागिरी, कोकणात रेड अलर्ट. bageshwardham परतलेल्या कुटुंबातील 6 जणांची आत्महत्या, धार्मिक कार्यक्रमानंतर हादरले राज्य. बीड अपघातातून वाचले पण ट्रकने चिरडले, पुलावरती भीषण अपघातात 6 जण ठार. झाडाखाली आश्रय घेत असतानाच वीज पडली, 8 शेतमजुरांवरती संकट, दोघांचा मृत्यू. मराठी, हिंदी आणि इंग्रजी तिन्ही भाषांचा वापर सरकारी कामकाजात बंधनकारक, राज्य शासनाचा निर्णय. फ्रान्स राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांच्या पत्नीचा राग, मॅक्रॉनला धक्का देतानाचा व्हिडिओ व्हायरल. ipl2025 Suryakumar यादवने सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडला, mumbai इंडियन्ससाठी सर्वाधिक धावा.